माय आपण काही हिलं नाही होय गेल म्हणजे अगं ते शिनमती वगतात बघ ते आपलं ठरलं ना व तुम्ही बस स्टँडच्या बाहेर भीक मागायची आणि आम्ही इथं मग संत्या इकडे का आला अरे संत्या लहान आई चुकून आला असेल की ए संत्या आता पुन्हा स्टँड रिक मागलास की बघ तंगड सोडून तुझं राहू दे रम्या तुला तिची बाजू घ्यायला रा हा? चिल्लर गोष्टी मधलं नोटा नोटा सुख पण मला शाळेत जावं वाटते शाळा शिकल्यानं काहीतरी होतच असेल नाही पोर शाळेत जात आपले नवीन बदलून आलेले मुख्याध्यापक किरण शिंदे सर नो चेंज गिव्ह मी वन ऑर टू रुपीज मुला न तुम्हाला असं वाटत नाही करे आपण शाळेत यावं पैसे नाही आणलं तर बाले मारते बाता मारी सरलास सगळा गोळ घालून ठेवलाय सोनं सोडलं पेन उचलत मी समजावेन तुमच्या बालायो सात पिढ्या गेल्या मला वाटत तुम्हीच एकदा बोलून बघा ना त्यांच्याशी अहो त्याचा बाप तो दिवसभर पिऊन असतो सर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की त्या शाळाबाह्य मुलांना मी शाळेत आणण्याचा प्रयत्न करू नये ते तुमचं काय ना ते तुमचं तुम्ही बघा आणि हे कोण म्हणत तर आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते शिक्षक सर तेही फुकट नाही मोल तेवढं सर या पुरांनी शिकायला पाहिजे मला साथ पंखा शिका ना पंख पटसंख्या आपण वाढवू शकतो शिकवू शकतो आपण यांना तर पटसंख्या कमी होते वर्ग कमी होतात बदल्या होतात म्हणून सरकारच्या नावाने खडे फोडायचे हे बरोबर आहे का मग पुरता गणना मतदार याद्या आम्हालाच कराव्या लागतात शिक्षक नाही अमाल बनवलाय आम्हाला पगार दिसतो आमचा त्यामागची परवड नाही दिसत पाखर मागून रुपये दिसतात भंगार सतरा ऐंशी आणतात आणि काम ना करून काय पोटात काटा घालायचं काय चपा खरे तुझे काय फरक आहे त्या पोरांच्या आपल्यात सगळं सारखंच तर आहे की तुम्ही लावाल आणि जरा आम्हाला बसतील <laughs> शिक्षण काय फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी नाही घ्यायचो शिक्षण माणसाला माणसासारखं जगायला शिकवतो तुम्ही जगत नाही तुझे आली डुकराची पिल आली माझी डुकराची पिल आली